नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की आपल्या प्लॉटला आजच्या तारखेत पूर्ण अठ्ठ्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. फक्त दोन दिवस बाकी आहे शंभर दिवस पूर्ण कंप्लीट व्हायला. आणि आपल्या हरभऱ्याचा कालावधी मी तुम्हाला सांगितलंच होतं की एकशे पाच ते एकशे दहा दिवसात आपला हरभरा सोंगणीसाठी येतो. तर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण प्लॉट बघा, हिरवट दिसत आहे, काही भुरकट दिसत आहे, पूर्ण काही लालसर दिसत आहे, असे ठिगे ठिगे पडलेले आहे आणि असाच सो हरभरा सोंगणीला येतो दिवसेंदिवस. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहोत शेत आपल्याला शेतकरी मित्रांना कमेंट केलेली आहे की त्यांचं नाव आहे स्टेटस गुरु, यांनी अशी कमेंट केली आहे की मी उसातनी हरभरा पेरलेला आहे आणि नव्वद दिवस झालेले आहे, तर काही हरभऱ्याला पाणी, उसाला जर पाणी दिलं ठिबक सिंचनने ते हरभऱ्याला पाणी बसते का, अशी त्यांची कमेंट आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, हे हरभरा हे जे पीक आहे हे फार सेन्सिटिव्ह आहे. याला थोडासा जरी ओलावा मिळाला तर ह्या आपला प्रयोग दाखवून देतो. म्हणजे कसं, समजा आता तुम्ही थोडीशी जरी ओलावा असेल जमिनीमध्ये, त्याला फूल येन, त्याला वाढन, म्हणजे कमी पाण्याचं पीक आहे. आता स्टेटस गुरुनी जे शेतकरी मित्रांना जे कमेंट केलेली आहे का बा माझं ठिबक सिंचनवर आहे, तर त्यांची लागवड पद्धत कशी आहे याच्यावर अवलंबून आहे. जर डिस्टन्स जर भरपूर असेल हरभऱ्याचं आणि उसाला पाणी तर भरपूर पाहिजे, आणि उसाला पाणी हे किती तास देते, ठिबक सिंचन किती तास चालू ठेवते याच्यावरही अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो. तर जमीन तर पूर्ण ओलीच होते, ते ओलावा खिचत असते. जे सोकलेली जमीन आहे, आता समजा जिथे हरभरा पेरलेला आहे तिथे जमीन सोकलेली आहे आणि साईडनं ऊस आहे, ऊसातनी हरभरा पेरला आहे आणि ठिबक सिंचन आहे, ते सोकलेली जमीन ओल्यावा ओल्या ओली झालेल्या जमीनमधला वायली जमीन ओलावा खिचते, ते पूर्ण जमीन ओली होते. आणि तुम्ही तुम्हाला अनुभव असेल की समजा आता गिलासभरही पाणी असं जमिनीवर टाकलं ते पसरते, लय मोठी ओल दिसते, पण पाणी गिलासभरच राहते, नाही का? हे सायन्स आहे. तर तशाच पद्धतीने ठिबक थेंब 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 पाणी, आपल्याला वाटते थेंब थेंबच पाणी आहे, पण ते खूप ओल लय दूर जाते. आणि हरभऱ्याला कसं आहे, साधे ओल जरी असं भेटली की हरभरा आपले प्रयोग दाखवून देतो, म्हणजे वाढ वाढ होईल, हिरवा पडन, जमिनीपासून मुळ्या ढिला होईल. आणि एक तर तुमच्या हरभऱ्याला नव्वद दिवस झालेले आहे, या दिवसामध्ये जर हरभऱ्याला भरपूर ओल मिळाली तर काय होते, काही घाटे भरणार नाही. या अवस्थेत म्हणजे पंच्याऐंशी आपण पंच्याहत्तर सत्तर पंच्याऐंशी दिवसाचा हरभरा राहतो तो घाटे अवस्थेत राहते. या अवस्थेत जर मुळ्या ढिल्या झाल्या तर हरभऱ्याची भरण व्यवस्थित होत नाही शेतकरी मित्रांनो, चिरमडल्यासारखे दाणे होतात. कारण की ह्या वेळेस जमीन आवरलेली पाहिजे, कडक पाहिजे, सपाट्याने हरभरा भरून येतो. तर नव्वद दिवसाचा हरभरा म्हणजे समजा आता तुम्ही बघितलेच आहे माझा प्लॉट एक्क्याण्णव नव्वद दिवसाचा झाला होता, तर भुरकट कलरचा म्हणजे सोंगणीकडे आलेला. या कालावधी स संपलेला कालावधी असतो नव हरभऱ्याचा. या व्यवस्थेत जास्त ओल पाहिजेनच नाही जमिनीमध्ये. तर ओलावा भेटतो शेतकरी मित्रांनो. जसं स्टेटस गुरुनी विचारलं की ओलावा हरभऱ्याला मिळतो का, मिळतो शेतकरी मित्रांनो. हरभरा म्हणजे हरभऱ्यास पाणी भेटते, फक्त काय आहे त्यांची पेरणीची पद्धत कशी आहे, डिस्टन्स किती आहे याच्यावर अवलंबून आहे. डिस्टन्स जर जास्त असेल आणि तुमची ओलीत करण्याची पद्धत जर उसाला जर ठिबक सिंचनी पाणी देतात, हे किती घंट्याचं पाणी देतात याच्यावरही अवलंबून आहे. जास्त तास पाणी देत असाल तर ओलावा फुटते, ओलावा मिळतेच त्याला. तर उसाला जरी पाणी दहा बारा दिवस लेटही झालं तरी काही फर फरक पडणार नाही, ऊस लवकर हिरवा पडतो. पण चना आपला सोंगणीकडे आलेला आहे, आता सोंगा लागते तर पाणी देणं थांबून जा शेतकरी मित्रांनो, असा माझा अनुभव म्हणते शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्याला दिसतच आहे, कारण की हे हरभऱ्याचं पीक कसं आहे, ओलावा खिचतो दुरून, पहिल्याच कमी पाण्याचं पीक आहे. आता तुम्हाला अनुभव असेल शेतकरी मित्रांनो की आपण पाणी देऊन हरभरा पेरतो, कोणी बिना पाण्याचाच भारी जमीन राहते व बरसातीतल्याच पाण्यात हरभरा नागरटीने पेरून देते आणि सोंगेपर्यंत पाणी नाही देत, म्हणजे किती पाणी कमी पाहिजे हरभऱ्याला. आता हे आपला ओलतीचा हरभरा आहे, कोणी बिना ओलतीचा हरभरा घेतात नाही, कठानेच पेरतात, मोठे मोठे कठाने ह्या दर्यापूर साईडनं मोठे मोठे भारी म्हणजे नागरानं ट्रॅक्टरच्या सहाय्यानं खोल हरभरा पेरते. याला थोडासा जरी मॉइश्चर जर ओलावा भेटला तरी हा आपला हरभरा आपला गुण दाखवून देतो. असं म्हणतो मी की स्टेटस गुरुला सांगतो मी का बा पाणी देणं थांबून जा ऊसाला. ऊस जरी पाण्यावर आलेला असेल, कारण की तुमचं पीक पेरलं तुम्ही हरभरा, तो महत्त्वाचा आहे. हरभरा निघाल्यानंतर तुम्ही ऊसाचं नियोजन करू शकता शेतकरी मित्रांनो. तर असं होऊ शकते ते. तर दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला सूरज सरांनी कमेंट केली की तुम्ही शेवटची फवारणी म्हणजे फवारणी कोणती दिली. बघा, एक जानेवारीला मी फवारणी केलेली होती, फक्त एक जानेवारीला शेवटची फवारणी होती. त्या फवारणीमध्ये मी झेप मारलं, टिल्ट मारलं, इमान मारलं, हे सगळे कंटेन मी फवारणी केली. झेप याच्यासाठी मारलं, फुल यासाठी, कारण की मी बी पाणी दिलेलं होतं आणि वरतून पाणी आला तर फुल लेट आला आपल्या हरभऱ्याला, त्याच कारणानं झेप मार मारलं मी, कारण की फु हरभरा आपला फुलामध्ये लवकर कन्व्हर्ट झाला पाहिजे, कारण की दिवस कमी होते. तेव्हा पासष्ट साठ दिवस झाले होते आपल्या हरभऱ्याला. माझे व्हिडिओ पण आहे शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता आपला हरभरा अठ्ठ्याण्णव दिवसाचा झाला आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तर कोणाकोणाचा निघाला अठ्ठ्याण्णव दिवसात हरभरा? तर काही शेतकरी मित्राची कमेंट येतात की कमी दिवस झाले सोंगणीला आलेला आहे, तर काही उत्पादनात फरक पडेल का? तर उत्पादनात तर जास्त काही फरक पडत नाही, म्हणजे पडतोय पडत नाही. बघा, कोणाची जमीन भारी असते, लवकर ग्रोथ होते, माल लवकर कॅच करतो आणि लवकर सोंगणीला येतो, कारण की ओलावा आपली ओलिताची पद्धत कशी आहे याच्यावरही अवलंबून आहे. भारी जमिनीमध्ये ओलावा दीर्घकाळपर्यंत टिकून राहतो आणि पाण्याची आवश्यकता पडत नाही. जर टेम्परेचरमध्ये वाढ झाली, जशी माझी काळी जमीन आहे, थोडीशी भारी जमीन आहे, चुनखडी थोडी मामूली चुनखडी आहे, तर टेम्परेचरमध्ये वाढ झाली आणि असं लक्षात आलं होतं की समोर ओलावा पुरणार नाही, म्हणून मी दोन दोन तासाची शिफ्ट दिली. पण फरक असा झाला की माल आपला पहिलेच कव्हर करून घेतलेला होता. आठची सिरीज, नऊची सिरीज, दहाची सिरीज, तेराची सिरीज, असं सारखा माल नाही आहे, कमी जास्त आहे. आठपासून समोर दहा बारापर्यंत सिरीज आहे आपल्या हरभऱ्याला. तसंच जर नव्वद दिवसाचा हरभरा झाला, सोंगाले आला आणि तसंच सिरीज असेल, माल पूर्ण कव्हर केलेला असेल तर ॲव्हरेजमध्ये काही फरक पडणार नाही. जो ॲव्हरेज तुम्हाला मागच्या वर्षी आलेला आहे त्याच तोच ॲव्हरेज या वर्षी येऊ येऊ शकतो. म्हणजे नऊ दहाचा अकरापर्यंत ॲव्हरेज तुम्हाला लागतो. समजा तुमच्या हरभऱ्याची वाढ झालेलीच नाही आहे आणि दोन दोन हित तीन तीन हितच वाढलेला आहे उदाहरणार्थ, आणि हरभरा सोंगाले आलेला आहे, ब्रँचेस नाही केलेले आहे, तर याच्यात ॲव्हरेजचा फरक पडतो. तुमचे हरभऱ्याची हाईट टोंगोय टोंगोय झालेली आहे, फडतुडला आहे, पंचवीस पंचवीस तीस तीस फुटवे आहे, आठ आठ नऊ नऊ दहाची सिरीज आहे, तर तुम्हाला एकरी ॲव्हरेज, एकरी झडती बारा तेराची भेटते शेतकरी मित्रांनो. आणि लागवडी आहे हरभरा तर नक्की उत्पादन होते. जसा या माझा हरभरा आहे, या ब्याण्णव जाकी अठरा महाबीजचं बियाणं आहे आणि आजचा या अठ्ठ्याण्णव या दिवसात तुम्हाला भुरकट कलर काही क ठिगळे सोंगणीला आलेले दिसतील आहे ना, हिरवट. आता ह्या दिवसेंदिवस पूर्ण एक एक दिवस आपल्याला महत्त्वाचा आहे बघा. आणि माझी पेरणी अकरा नोव्हेंबरची आहे, बारा नोव्हेंबरपासून आपण पाणी द्यायला चालू, बारा बाराची बारा तारीख सोडू, बारा तारीख धरू आपण, बारा तारखेपासून आपल्या हरभऱ्याला अठ्ठ्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट होतात बघा.
तर याची पेरणी आपण अठरा इंचीच्या सुयामध्ये केली आहे. अठरा इंचीचा सुया आहे बघा डिस्टन्स, आणि एकरी पेरणी होती बत्तीस किलो. तर याच्यातही आपला थोडासा मर रोग आली, म्हणजे मुडकू झाली आणि बुरशी पण आली आपली. सायसेरिया नावाची, फुजारियम नावाची एक बुरशी येते, ते पण बुरशी आली. तर आपण टिल्ट मारलं, आपण त्या हरभरा पिकाचं बुरशीपासून संरक्षण केलं फवारणीद्वारे. तर आज या क्वालिटीचा हरभरा आपल्या शेतामध्ये आहे आणि सवाड आहे, लागवडी नाही आहे, दाट नाही आहे, सवाड आहे. कारण की आपल्या हरभऱ्याने ब्रँचेस केलेले आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल गुच्छल गुच्छल म्हणजे घाटेच घाटे आहे. पण ॲव्हरेजमध्ये कसं, मी माझे व्हिडिओ पण आहे की ॲव्हरेज आपला उत्पादनाचा ॲव्हरेज घटला, कारण की थंडी नाही भेटली, मंदात टेम्परेचरमध्ये वाढ आलं, शेंड्यावरचे फुलं जडाले. हे जर फुल घाट्यामध्ये कन्वर्ट झाले असते तर नक्की आपल्याला एकरी यावर्षी चांगली झडती बसली असती शेतकरी मित्रांनो. पण आता पाहूया किती उत्पादन होते एकरी तर नाही शेतकरी मित्रांनो. आपण तर स्टेप बाय स्टेप जे काही हरभऱ्याला आवश्यक आहे ते पण दिलं, सगळंच व्यवस्थित झालं. आणि शेवटची फवारणी मी एक तारखेलाच केली होती, एक जानेवारीला, तेच फवारणी आता काही फवारणी केली नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कमेंट आलेली आहे की शेवटची फवारणी करावी का नाही करावी, म्हणजे कोणती करावी, कारण की अळीचा प्रादुर्भाव आलेला होता मंदात, पण आपल्या हरभऱ्यावर अळी नाही आहे यंदा, यावलीच नाही आपल्या हरभऱ्यावर. आणि एक फवारणी पण वाचली. मला धनंजय सरनी कमेंट केली की जर माणसं जर नसन सापडत फवारणीला का तुम्हीच फवारणी करा, पण मी बी फवारणी केली असती, पण तिथल्याच पिरियडमध्ये आजारी पडलो मी आणि फवारणी केली नाही, कारण की आपल्या हरभऱ्यावर अळीच नाही आहे. मी बारीक निरीक्षण केलेले होते, आता काही अळी नाही आहे. फार एक पर्सेंट अळी असेल असं म्हणत नाही मी, अळी नाही आहे, अळी आहे पण तर एकच पर्सेंट अळी आहे शेतकरी मित्रांनो, जास्त काही अळी नाही आहे. त्याच नियोजन लक्षात ठेवून मी काही फवारणी केलेली नाही आहे. आणि जर फवारणी केलेली असती तर आपलं पीक घाटे होते, घाटे भरणं भरणी चालू होती आणि याच्यात जर मी फवारणी केली असती घाटे फुटतात, जे गॅस निघते ना फटफट आवाज येते, जेव्हा आपण फवारणी करतो तेव्हा फटफट आवाज येते, ते जर एकदा घाटे फुटले आपलं नुकसान होते शेतकरी मित्रांनो. नाही त्या बघा माल बघा, आणि घाटे पूर्ण भरलेले आहे. आता जो काही तुम्हाला ठिगे ठिगे आपल्या शेतामध्ये दिसत असेल हिरवे हिरवे, ते याचे आहे. आता थोडे दिवस राहिले, एकशे पाच दिवसात आपला हरभरा सोंगायला येईल, पूर्ण प्लॉट येईल सोंगाले.
बघा पूर्ण प्लॉट दाखवत आहे मी तुम्हाला. हे बघा हिरवं हिरवं दिसत असेल आणि काही तांबूस थोडं तणकट झालेलं आहे. इथलं तणकट राहतेच शेतकरी मित्रांनो, कारण की बारीक तणकट आहे, तर ते काही मजुराला काही दिसलं नाही निंदतांनी आणि हे आता वाढून आलं, कारण की आता हरभऱ्याची वाढ होणार नाही आहे. हरभरा खाली बसला आणि तणकट वर आलं. हे बघा तुमच्याही शेतात असेल थोडंफार तणकट आणि कोण्या शेतकरी शेत शेतकरी मित्राच्या शेतात काहीच तणकट नसेल, कारण की तणकटाचं नियोजनही व्यवस्थित झालेलं राहते. आपलं थोडं तणकट झालेलं आहे, त्याला काही फरक पडत नाही. आता हेच तर इथलंच तणकट राहणार, याच्या पलीकडे वाढ होणार नाही, हेच वाढत. हे बघा पण त्रास होणार नाही मजुराला इथल्याही तणकटाला हरभरा सोंगणीला. तर अशी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो ती नाही. आता आपले रेग्युलर व्हिडिओ येत राहतील. धनंजय सरांनी कमेंट केलेलीच आहे की तुम्हाला कोणतं काम आहे, रोज ही व्हिडिओ येऊ द्या, पण काही कारणास्तव कामं येतात शेतकरी मित्रांनो. नाही तर मागच्या पिरियडमध्ये मी आजारी होतो, मंदात अदामंदात व्हिडिओ येत नव्हते. तर येऊन राहिला आपला हरभरा नाही का. आता रेग्युलर कंटिन्यू व्हिडिओ येणार आपले. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया मग शेतकरी मित्रांनो. आणि जे टेटस गुरु यांनी जे क कमेंट केलेली होती की ऊसातनी पाणी ठिबक सिंचन आहे, तर नक्की त्याचा फरक पडतो शेतकरी मित्रांनो. ओलावा, पाण्याचा ओलावा फूर म्हणजे लय दूर जातो. तुम्हाला एक सायंटिफिक सांगतो, म्हणजे एक सायन्स सांगतो. जसं तुम्ही गिलासभर पाणी घ्या आणि जिथे माती असेल, मातीवर असं उघडा सपाट जमिनीवर त्याची ओल बघा किती दूर जाते. म्हणजे कडक जागेवर उघडा, नरम जागेवर जर उघडलं तर ते तिथच्या तिथंच मुरते जाग्यावर, पण साईडनं ओल लय दूर जाते. ओले ओल्या मातीतली वायली माती ओल खिचते. आता तुमचा तर नव्वद दिवसाचा हरभरा आहे, आता सोंगणीला आला आहे, थोडंसं थांबलं तर दहा दहा पंधरा दिवसात हरभरा सोंगणीला येईल. हरभरा सोंगून घ्या, नंतर ऊसाला पाणी द्या, म्हणजे आपलं हरभरा पिकही निघेल आणि ऊसही सेफमध्ये राहील. ऊसाची मुळी जास्त खोल जाते नाही, असं म्हणतो बा शेतकरी मित्रांनो मी, थोडं थांबून जा. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. पुन्हा एकदा माझा हे बघा या माथेगाई आहे आणि खालतं पूर्ण आल्यासारखाच आहे. आता जे आपण दिवस कालावधी ठरवला होता त्याच कालावधीमध्ये आपला हरभरा येईल, म्हणजे साधारणतः एकशे पाच ते एकशे दहा दिवसात आपला हरभरा काढणीला येईल.
आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.